नमस्कार, Jaanvi Kattaमध्ये तुमचं स्वागत. आजची कविता आहे कविवर्य कुसुमाग्रजांची कणा. कुसुमाग्रज कुसुमाग्रज म्हणजे आपले आवडते लेखक, कवी व नाटककार. त्यांची अतिशय गाजलेली कविता कणा. कणा म्हणजेच कोसळलेल्या पावसात वाहून गेलेल्या संसाराची व्यथा. पाऊस आपल्याला खूप आवडतो, हवा हवासा वाटतो, पण जेव्हा तो रुद्ररूप धारण करतो तेव्हा नकोसा करून सोडतो. आणि अशा या कोसळलेल्या पावसात काहींची घरे वाहून जातात. ते अतिशय सुंदर पद्धतीने कवी कुसुमाग्रज यांनी आपल्या कणा या कवितेत मांडले आहे. चला तर ऐकूया कणा. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगी सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसा नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. कवी कुसुमाग्रजांची कविता कणा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.